भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण दर्शक आता संध्याकाळच्या साडे दहा वाजत आलेत आणि साडेदहा वाजता आपण ही अपडेट देतोय, कारण तेवढी अपडेट आपल्या भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. कारण उजनी धरणातून जो काही विसर्ग कमी करण्यात आला होता तोही वाढवण्यात आला आहे आणि वीर धरणातून आता विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे उजनी आणि वीरमधून विसर्ग सोडल्यामुळे पुन्हा एकदा भीमा नदीकाठी या ठिकाणी दुथडीभरून वाहणार आहे, पाणी मोठ्या प्रमाणात येणार आहे. त्यामुळे आत्ता आज स- रात्री बारा वाजता वीर धरणामधून जवळपास पंचवीस हजार दोनशे पस्तीसचा क्युसेक या ठिकाणी सोडण्यात येतोय आणि त्याच पद्धतीनं दौंडवरून येणारी आवक वाढते आहे. त्यामुळं आज रात्री साडेआठ वाजल्यापासून उजनी धरणातून जवळपास पस्तीस हजार क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतोय. त्यामुळं उजनीतला पस्तीस हजारचा क्युसेक्स आणि वीर धरणामधील जवळपास पंचवीस हजार क्युसेक्स असा एकूण जवळपास साठ हजार क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये या ठिकाणी येतोय. त्यामुळं पुन्हा एकदा भीमा नदीकाठची वर जे काही बंधारे ते बंधारे पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. आज सायंकाळी सहा वाजताची अपडेट आपण त्या ठिकाणी पाहिली तर जवळपास धरण एकशे पाच टक्के भरलं होतं. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे वीस पॉईंट बावीस टी एम सी झाला होता आणि दौंडची आवक जर पाहिली गेली तर दौंडची आवक मात्र कमी आहे की जी तेरा हजार सहाशे चौतीस क्युसेक्स आहे आणि सहा वाजता तो विसर्ग हा पंचवीस हजार क्युसेक्स इतका होता. मात्र रात्री त्या विसर्गामध्ये वाढ करण्यात येऊन तो विसर्ग आता पस्तीस हजार क्युसेक झाला आहे. त्यामुळे आत्ता कुठेतरी पूर ओसरतंय, पाणी कमी होतं असं वाटत असतानाच पुन्हा एकदा भीमा नदी पाणी पातळी वाढणार आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या नागरिकांनी थोडं दक्ष राहणं गरजेचं आहे, काळजी घेणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी मोटारी बसवले असतील त्यांनी कृपया मोटारी ज्यांनी बसवले नसतील त्यांनी आणखीन काही थोडे दिवस थांबलं तरी काही हरकत नाही, कारण आता पाणी आवक वाढणार आहे. त्यामुळे पुन्हा तो मोटर काढण्याचा ठेवण्याचा त्रास शेतकऱ्यांना होऊ नये अशी काळजी. त्या पद्धतीनं वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स आहे, तर सिनामाडीसाठी एकशे ऐंशी क्युसेक्स आहे, मुख्य कॅनलसाठी बाराशे क्युसेक विसर्ग या ठिकाणी उजनी धरणातून सोडला जातोय. दर्शको, उजनी आणि वीरचे अपडेट आम्ही तुम्हाला सातत्याने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा की जेणेकरून आम्ही बातमी टाकल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. उजनी आणि वीरच्या या अपडेटसाठी Parivartan News channel नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.